चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे एकादशी. तर आज पापमोचनी एकादशी आहे. तर बघा, पापमोचनी एकादशी म्हणजे काय की आपली जी काय पूर्वी कर्म केलेली असतात, पापं केलेली असतात, तर त्या हे व्रत केल्याने, हे व्रत म्हणजे हे एकादशीचे व्रत केल्याने आपले पाप नाहीसे होते किंवा आपले पाप नष्ट होते. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तर आपण केलेली कळत न कळत पापे असतात किंवा आपल्या आदल्या जन्मीचं पाप असतं, त्याच्यासाठी ही पापमोचनी एकादशी आहे की हे व्रत करणाऱ्यांना त्या पापातून मुक्तता मिळते. तर ती कशी मिळते, तर मी आज तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. पापमोचनी एकादशी व्रताला पाप हरणारी एकादशी असे म्हटले आहे. धार्मिक मान्यतेनुसार जर व्यक्ती पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीसहित हे व्रत ठेवा आणि पश्चातापाच्या भावनेने भगवान विष्णूकडे आपल्या पापाची समाप्तीसाठी प्रार्थना करतो, तसेच भविष्यात कुठलंही चुकीचं काम करणार नाही याची भावना ठेवतो, तर भगवान विष्णू त्या व्यक्तीची मनोकामना पूर्ण करतात आणि त्याला पापातून मुक्तता मिळते. या दिवशी तन मन मनाच्या शुद्धीसहित सोबत गीतेचे पठण करावे आणि दान पुण्यसुद्धा करावे. तर बघा, हे पापमोचनी एकादशीचे व्रत कसे करावे, तर सकाळी पहाटे 4ला उठावे, ब्रह्ममुहूर्तावर उठावे, गंगेला स्नान करावे. गंगेला नसेल तर आपल्या घरी लवकर उठून स्नान करावे, नित्य देवपूजा आटोपावी आणि आपली एकादशी. तर एकादशी कशी करायची आहे, तर एकादशीला आपण एकादशीला उपवास तर करायचाच असतो, पण उपवास काही गोष्टींचा करायचा असतो. तर त्या कुठल्या कुठल्या आहेत, तर त्या दिवशी वाईट बोलायचं नाही, कोणालाही वाईट म्हणजे कोणाचंही मन दुखवायचं नाही, कोणाला वाईट वाटेल असे बोलायचे नाही, घरामध्ये शांतता राखायची, आणि सर्वांशी छान बोलावं. म्हणजे एकादशीलाच नाही तर असं दररोजचं नित्य असं बोलावं. तर बघा, अशा ह्या एकादशीचे महत्त्व आहे. एकादशी म्हणजे एक वेळा खाऊन केलेला उपवास, तसंच उपवास विचारांचा सुद्धा करावा. नुसताच उपवास करायचा नाही तर आपल्या विचारांचा उपवास करावा. वाईट बोलायचं नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कोणाचंही वाईट करायचं नाही. तर ही एकादशी अशी अशी आहे पापमोचनी एकादशी. तर आपण जे काही पूर्वी कर्म केलेले, पाप काही वाईट केलेले असेल किंवा आपल्याकडून न कळत कळत न कळत जर काही घडलेलं असेल तर त्या गोष्टीची म्हणजेच त्या पापाची क्षमा मागण्यासाठी हे व्रत केले जाते. तर बघा, ही छोटीशी माहिती होती, मी तुमच्यापर्यंत पोहोचली. ती कशी वाटली हेही मला सांगा. तर काही म्हाताऱ्या पूर्वी तर बघा सर्वांचीच एकादशी असायची, 15 दिवसाची एकादशी म्हणजे आमच्या घरात पण तसंच आहे. 15 दिवसाला जी येणारी ती प्रत्येक एकादशी करतात. काही जण वर्षातल्या 4च एकादशी करतात, तर काही जण दर महिन्याची आलेली सर्व एकादशी करतात. तर बघा, असं असतं एकादशी म्हणजेच पांडुरंगाची एकादशी ही अशी असते. भगवान विष्णू आणि पांडुरंगाचा अवतार ही एकच आहे. तर बघा, उपवास तर विचारांचा करावा, मी ह्या मताची आहे. तर बघा, आजकालच्या युगामध्ये खूप असं लोकांचं वाईट कसं करता येईल अशा भावनेचीच खूप वृत्तीचीच लोकं आपल्या आजूबाजूला भटकत आहेत. तर आपण तर स्वामी भक्त आहोत, त्याच्यामुळं आपल्याला तेही कधी करायचं नाही आणि कधी करायचंही नाही आणि कधी करणारही नाही ही भावना मनामध्ये ठेवायची. आपल्या बाजूला आजूबाजूला खूप अशी लोकं आहेत, आपण पुढे चाललेलो आहोत किंवा आपण काय करत आहोत आपल्यावर खूप बारीक लक्ष ठेवून आहेत. तर बघा, त्यांच्याकडे तर लक्ष द्यायचंच नाही आणि त्यांच्या गोष्टीलाही आपण जास्त हे करायचं नाही. ते त्यांचं कर्म करतात आणि आपण आपलं कर्म करत राहायचं. आपण आपलं कर्म जे काय आहे ते आपलं नित्यकर्म म्हणजेच आपण सदैव आपल्या देवाचं नामस्मरण, आपल्या सदैव आपल्या देवाचं जे करतोय ते करत राहायचं. त्याचं त्याचं ते वाईट कर्म तो करत राहील आणि त्याला त्याच्या वाईट कर्माची शिक्षासुद्धा मिळेल. तर बघा, खूप असं आजकालच्या युगामध्ये आहे, एखादा पुढं चालला तर त्याला वाईट साईड बोलायचं, त्याला खाली कसं खेचता येईल हे करायचं. तर हे म्हणतात वाईट कर्म. उपवास करतात, काही व्रतवैकल्य सर्व काही करतात, पण ही अशी मनामध्ये भावना ठेवतात. तर बघा, आणि वरून असं म्हणतात की ह्याचंच कसं चांगलं होतं, आपलं का होत नाही. तर असं आहे, जर लोकांचं तुम्ही वाईट चिंतत असाल, लोकांचं तुम्ही वाईट बोलत असाल लोकांना, आणि वरून आपलं देवधर्म करत असाल तर कसं देव तुमचं चांगलं करेल किंवा तुमचं कल्याण करेल. तर असं आहे. म्हणूनच कोणी कोणाला कोणीही समोरचा कसाही वागो, आपण आपल्या सरळ मार्गाने चालायचं आहे. आपण कोणालाही वाईट बोलायचं नाही आणि आपण वाईट कोणाचं करायचं नाही. फक्त ह्या दोन गोष्टी केल्या तर आपल्याला कुठल्याही गोष्टीची कमी भासणार नाही किंवा आपल्याला कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. फक्त सरळ मार्गाने चालायचं आणि सरळ मार्गामध्ये खूप अडथळे येत असतात, एवढं लक्षात ठेवा. कारण कसं आहे, जो माणूस सरळ मार्गाने चालतो त्याला खूप असे अडथळे येतात आणि जो वाईट मार्गाने चालतो ना त्याला खूप असं पण कसं तो कळणाराचा भाग आहे. वाईट मार्गाने चालतो त्याला वाटतं की मला कोणीही पाहत नाही, पण नाही, कोणी नाही पाहिलं तर परमेश्वर पाहत असतो वाईट कर्म करणाऱ्यांसाठी. तर म्हणूनच कोणाचं वाईट करायचं नाही. आपण कोण कितीही कसाही वागू दे, पण आपण आपला मार्ग सोडायचा नाही. जो आपला भक्तीचा मार्ग आहे तो मार्ग कधी सोडायचा नाही. तर बघा, एक वाक्य नेहमी लक्षात ठेवायचं, समोरचा कितीही वाईट वागला, कितीही काय झालं तर ते त्याचं कर्म. आपण कोणाचंही वाईट करायचं नाही, आपण कोणालाही वाईट बोलायचं नाही, हा आपला धर्म. लोकांच्या खूप अशा भावनाच बिघडत चाललेल्या आहेत. एखादा खरंच कुठल्याही क्षेत्रात पुढं जात असेल तर त्याला खूप वाईट बोलायचं आणि त्याच्यावर टीका करायच्या. तर बघा, यूट्यूबमध्ये सुद्धा असं आहे, आपले चॅनल जे आहेत बऱ्याच लोकांचे, जे एखादं काही फेमस झालं किंवा फेमस काय काही असो त्याचं तो त्याच्या कौशल्याने, त्याच्या कलेने तो पुढं जात आहे. तर त्याला वाईट बोलायचं किंवा त्याला टीका करायची त्याच्यावरती, तर हे फार चुकीचं आहे. तर बघा, अशी खूप असं लोकं आहेत. तर आता तर बघा, पापमोचनी एकादशीचा विषय कुठल्या कुठे गेला आणि असं मी बोलत राहिले. तर बघा, आता झालेली आहे माझी सुंदर अशी आपली नित्य देवपूजा आणि आज एकादशी आहे, त्यानिमित्त पांडुरंगाची खूप सुंदर अशी रांगोळीचा छाप उठवलेला आहे आणि आपली झालेली आहे देवाची पूजा. तर बघा, आज जास्त काही व्हिडिओ बनवलेला नाही, तर मी आज तुम्हाला दाखवत आहे माझी सुंदर अशी आपली देवपूजा, नित्य देवपूजा. आणि उपवास असल्या कारणाने आज देवाला सुद्धा नैवेद्य जो आहे तो फराळाचाच आहे. तर बघा, आजची आपली सुंदर देवपूजा आणि बघा ह्याची फुलं किती टवटवीत दिसतात.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा, चला तर आता वेळ आलेली आहे तुमचा निरोप घेण्याची, म्हणजेच आपल्या व्हिडिओचा एंड करण्याची. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.